विजेचा 2 महिन्यापासून प्रश्न निर्माण झालेला आहे. या गावाला कमी दाबाने विद्युत पुरवठा केला जातो आहे. त्यामुळं गावामध्ये पिण्याची पाण्याची सध्या टंचाई निर्माण झालेली आहे. पाणी मिळत नाही असं तुमचं म्हणणं आहे. तर काय नेमका काय प्रकार झाला आहे? हा काय झालं?
नेमका प्रकार असा आहे की एक 2 महिने झालं, एक तर म्हणजे आता आमचं समजा जे लेबर आहे गावातलं घाटेवाडीतलं, तर ते लेबर कारखान्याला गेले. आता गावात जर परिस्थिती पाहिली तर तिथं त्या ठिकाणी वयस्कर माणसं आहेत आणि वयस्कर माणसं असल्यामुळं आज पाणी पुरवठ्याची मोटरसुद्धा आमची चालत नाही आणि पाणी पुरवठ्याची मोटर चालत नसल्यामुळं आज पियाला पाणी एक महिना झाला आम्हाला पियाला पाणी नाही. बाकी शेतीचा तो प्रश्न अलग आहे, पण हा पाण्याचा पिण्याचा प्रश्न पाण्याचा गंभीर आहे आमचा.
महिन्यापासून तुम्ही तक्रार केली नाही का एखादी किंवा कोणाला संबंधित अधिकाऱ्याला तुम्ही बोलला नाहीत का?
तक्रार ऐका, संबंधित अधिकाऱ्याला आम्ही त्या जो वायरमॅन आहे त्याला आम्ही संपर्क करतोय, तो फोन उचलत नाहीये, तो आम्हाला म्हणजे व्यवस्थित सांगत नाहीये कुठं काय घोटाळा झालाय, काय झालंय, आम्हाला काही त्याचं म्हणजे त्याचा रिस्पॉन्स अजिबात नाही.
कोण आहे वायरमन तुम्हाला?
घोळे म्हणून आहे.
बरं, लाईनमॅन नाही म्हणले तुम्ही तर वरिष्ठांना काही त्याच्याविषयी बोललात का?
वरिष्ठांना आम्ही समजा फोनवर झालं तर बोलणं, पण आज आम्ही लेखी निवेदनासंघ आमची त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे.
आज निवेदन दिलंय का देणार आहेत?
आता निवेदन द्यायला लागलो.
कुणाशी भेट झाली आपली इथं?
आपले उपअभियंता जे आहेत
सय्यद साहेब, काय काय बोलले साहेब?
त्यांच्यासोबत आमची चर्चा.
काय तुमच्याशी बोलले?
साहेबांना त्यांना फोन करून सांगितलंय किंवा ते जे काय समजा सप्लाय आहे कसं जोडून ते काय ते तिकडे काय असतं त्यांचं त्यांना ते विषय माहिती असेल, ते जोडून व्यवस्थित हे करण्यासाठी त्यांनी मग असं सांगितलं त्या गोळवे सरांना.
काय म्हणले मग आता?
तर ते करतो म्हणले, तर असंच आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. पण तरी आता त्यांना असं सांगितलं की बाबा तुमचं लेखी म्हणणं आम्हाला देऊन टाका.
म्हणजे आता एका महिन्यामध्ये लाईट नसल्यामुळे आता होईल का अशी अपेक्षा आहे का तुम्हाला?
त्यांच्या ह्याच्यावर आहे थोडा विश्वास म्हणायचं, ते करतील असं वाटतंय सध्या.
शेतातल्या पाण्याच्या मोटारी वगैरे चालतात का मग?
पिण्याचंच चालत नाही तर शेताचंच काय विषय, असा विषय.
मग काय कुणी राजकीय व्यक्ती वगैरे कोणी इथले बाकीच्या लोकांनी तुम्हाला काही कुणाला भेटला नाहीत का तुम्ही आणखी कोणाला?
नाहीत भेटलो. नाही.
मग आता काय तुमचं म्हणणं आहे, यांनी जर नाही प्रश्न सोडवला तर पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
आमची पुढची भूमिका अशी असेल की समजा आम्ही आता यांच्या ह्याच्यावर समजा एक दिवस 2 दिवस वाट बघू, नसेल तर आम्ही आमच्या आंदोलनाला किंवा उपोषण म्हणा काही आम्ही आमचं म्हणजे पुढचा जे मार्ग आहे कार्यकारी अभियंता असेल किंवा त्यांचा मुख्य अभियंता लातूरचा विभाग असेल तिथपर्यंत आम्ही पाठपुरावा करू आणि आंदोलनसुद्धा म्हणजे उपोषणसुद्धा करण्याची आमची तयारी आहे.
आचारसंहिता चालू आहे, त्यामुळे आता आचारसंहितेमध्ये तुम्ही उपोषण चा मार्ग तुम्हाला चर्चा केली आहे का तुम्ही त्याच्या बाबतीत?
करता येणार.
माहिती घेतली का?
त्या बाबतीत माहिती घेतलेली नाही, पण तशी माहिती घेऊनच आम्ही पुढचे पाऊल उचलू.
हा प्रश्न लवकरात लवकर सुटावा यासाठी तुम्हाला आता या पातळीवर सध्या तरी प्रयत्न तुम्ही केलेले आहेत. आता या पुढची जी भूमिका असेल तुमची ती तुम्ही 2-3 दिवसामध्ये जाहीर करणार आहात.
हां.
माझा फोटो टाक.
हां, ओके.
व्हायरल झाला.